नमस्कार, तांब्या पितळाच्या भांड्यांसाठी एक जादुई पाणी मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. हे पाणी कसं बनवायचं आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तांब्या पितळीची भांडी चमकवायची असेल अशीच अगदी थोड्या सामानामध्ये जादुई पाणी कसे बनवता येईल हे आपण बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ह्या व्हिडिओमध्ये तुमची भांडी जास्त काळासाठी कशी छान ठेवायची यासाठी टिप्स दिले आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आत्ता पूर्वीसारखी तांब्याची भांडी तासन तास घासून हात खराब करायची गरज नाही. मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे जादुई पाणी. हे पाणी कसे तयार करायचे, यामुळे हे भांडे इतके चमकदार कसे होतात आणि हे भांडे जे आहे दीर्घकाळ असेच कसे राहतील याविषयी आपण बघणार आहोत. तर या ठिकाणी जे भांडे आहे असे आपले एकदम काळवंडलेले असतात. काल जरी आपण भांडं घासून ठेवलं तांब्याचं तरीसुद्धा तांब्या पितळाची भांडे लगेच दुसऱ्या दिवशी खराब होतात. ही दुसऱ्या दिवशी भांडे जी आहे ती खराब होऊ नये यासाठी मी तुम्हाला काही ट्रिक आणि टिप्स सांगणार आहे, त्या तुम्ही नक्की फॉलो करायच्या आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. व्हिडिओ जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक करायचं आहे, सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून नवीन येणारे जे व्हिडिओ आहे ते तुम्हाला बघायला भेटणार आहे. अशा पद्धतीचे कळशी हंडा जे असतं आपल्याकडे तांब्याचं ते अशा पद्धतीनं काळं झालेलं असतं आणि आपल्याला कधीतरी ते घासून व्यवस्थित ठेवायचं असतं. पण आपल्याला कुठलीही पावडर जरी घेतली तरी आपल्याला त्या पावडरीचा हात खूप काळे होतात आणि कंटाळवाणं पण आपल्याला वाटतं भांडी घासणं. त्यासाठी आपण लिक्विड तयार करूया. तर यासाठी मी घेतलेलं आहे बाऊलमध्ये एक पाणी घेतलेलं आहे. आपल्याला 2-3 ग्लास पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये मी मीठ घातलेलं आहे. आपलं साधं मीठ घ्यायचं आहे, 1 ते 1.5 चमचा मीठ घ्यायचं आहे आणि भांडी जेवढ्या प्रमाणात असेल तेवढ्या प्रमाणात तुम्ही हे जादुई पाणी तयार करायचं आहे. हे पाणी लक्षात घ्यायचं आहे, हे पाणी आपल्याला तयार करून ठेवायचं नाही आहे. त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे सायट्रिक ॲसिड. सायट्रिक ॲसिड घ्यायचं आहे अगदी 30 ते 35 रुपयापर्यंत तुम्हाला इझिली अवेलेबल कुठेही तुम्हाला सहजरित्या मिळून जाईल. निंबू सत्व पण याला मराठीमध्ये बोलतात. तर हे सायट्रिक ॲसिड जे आहे ते आपल्याला वापरायचं आहे. ह्या दोन वस्तूंव्यतिरिक्त आपल्याला काहीही वापरायचं नाही आहे. मीठ, पाणी आणि सायट्रिक ॲसिडचा वापर करून आपण भांडी कशी चमकवणार आहोत ते बघणार आहोत आणि दीर्घकाळासाठी ते कशी व्यवस्थित ठेवायची या गोष्टींच्या टिप्स पण आपण फॉलो करणार आहोत. तुम्ही माझा व्हिडिओ बघत आहात पण तुम्ही मेल आहात की फिमेल आहात हे मला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगायचं आहे आणि तुमचं नाव हे आवर्जून लिहायचं आहे कमेंट्समध्ये. या ठिकाणी मी निंबू सत्व घेतलेलं आहे, सायट्रिक ॲसिड घेतलेलं आहे. आवश्यक आहे कुठल्याही कंपनीचं घ्या, काहीच फरक पडत नाही. अगदी इझिली तुम्हाला कुठेही मिळेल हे सायट्रिक ॲसिड. आपण नेहमी भांड्यांना, तांब्यांच्या भांड्यांना बऱ्याच पावडरी लावतो, त्याने हातही खूप खूप प्रचंड प्रमाणात खराब होतात आणि भांडी पण आपल्याला तासन तास घासावी लागतात. पण या ठिकाणी आपला अजिबातही हात अजिबातही खराब होणार नाही, अजिबात आपल्या हाताला अगदी डंकही लागणार नाही कशा खराब याचा, तरी आपले भांडे चकाचक कसे होणार आहे ते बघणार आहोत. 1 ते 1.5 चमचा आपल्याला यामध्ये सायट्रिक ॲसिड घालून हे पाणी छानपैकी ढवळून घ्यायचं आहे. हे पाणी ढवळून एवढं व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे की दोन्ही जिन्नस जे आहे ते एकदम छानपैकी मिक्स व्हायला पाहिजे. अशा पद्धतीनं आपल्याला ते ढवळून घ्यायचं आहे. कुठल्याही भांड्यामध्ये बनवा, काही हरकत नाही आहे. हे पाणी कुठल्याही भांड्यामध्ये बनवा, पण प्लास्टिकच्या टपमध्ये बनवलं तरी चालेल. जेवढे भांडे असतील त्याप्रमाणे तुम्ही बनवा. आणि अशा पद्धतीनं तुम्ही बघा भांड्यावर टाकल्यानंतर अगदी भांड्याला काही आपण हात न लावता हे भांडं एवढं चकाचक होत आहे. फक्त पाण्यामुळे ही ट्रिक होत आहे, ही जी मॅजिक आहे हे फक्त पाण्यामुळे होत आहे. तुमच्या घरामध्ये जर देवसुद्धा असतील तुमच्याकडे तांब्या पितळची किंवा पंचधातूची, ती देवसुद्धा तुम्ही ह्या पाण्याने साफ आणि क्लीन करू शकतात. फक्त फिरून घेते मी, काहीही करत नाही आहे, कुठलीही घसणी वापरत नाही आहे, कुठलंही काही साबण वापरत नाही आहे. पण तुम्हाला ही भांडी अशीच जर ठेवायची असेल तर ही भांडी जी आहे छानपैकी तुम्हाला अशी स्वच्छ करून घ्यायची आहे. नंतर तुम्ही याला साबण लावला तरी चालेल, घसणीने घासून काढलं परत एकदा तरीही चालेल, पण नाही घासलं तरी चालेल. हे भांडं घासत असताना आपल्याला एक एक करून भांडं घासायचं आहे, जेणेकरून हे भांडं घासून आपण पाण्यातून लिक्विडमधून काढल्यानंतर ते काळं होणार नाही किंवा काळपटपणा त्याला हवेचा जो परिणाम आहे त्याच्यावर होणार नाही आणि ते भांडं काळं होणार नाही. त्यासाठी याला आपल्याला लगेच पाण्यामध्ये घालायचं आहे. एक एक भांडं आपल्याला घासायचं आहे, एक एक भांडं आपल्याला लिक्विडमध्ये घालायचं आहे. आणि तुम्ही बघू शकता अजिबातही माझे हात अजिबात खराब झालेले नाही आहे, तरी भांडं आपलं चकाचक निघालेलं आहे या जादुई पाण्यामुळे. आता हे भांडं आपल्याला पाण्यामध्ये घालून घ्यायचं आहे, साध्या पाण्यामध्ये घालायचं आहे आणि एक एक करून आपल्याला घरातली भांडी अशी स्वच्छ करायची आहे. तुमच्याकडे जेवढी तांब्या पितळेची भांडी असतील तुम्ही अशा पद्धतीने निवांत बसून TV बघतही तुम्ही ही भांडी आपली कितीही भांडी असू द्या पण तुम्ही चकाचक स्वच्छ करू शकता. अगदी फक्त एक गोष्ट करायची आहे, इथे छानपैकी 2 ते 4 वेळा आपल्याला हे भांडं जे आहे छान पुसून घ्यायचं आहे आणि हे भांडं वाळून घ्यायचं आहे. हे भांडे वाळल्यानंतर आपल्याला छानपैकी प्लास्टिकच्या कॅरी बॅगमध्ये घालून ही भांडी ठेवायची आहे. या ठिकाणी बघू शकता तुम्ही, परत मी जादूचं पाणी जे आहे परत मी तांब्यावर घालत आहे. हा कळस तांब्या आहे आणि त्याच्यावरती मी घालत आहे. घरोघरी आपल्याला तांब्या पितळेची भांडी बघायला भेटतात, पण ती स्वच्छ करत असताना खूप प्रॉब्लेम येतात आणि हे प्रॉब्लेम आपल्याला नेहमी स्वच्छ राहावी भांडी आपल्याला असं वाटत असतं, पण खूप कंटाळवाणे असतात हे भांडे घासणं. तर आत्ता एकदम सोपी पद्धत आलेली आहे आणि तुम्ही ही ट्रिक नक्की वापरा. तुमचं घर अगदी लख्ख दिसेल, अगदी प्रकाशमय दिसेल, खूप सुंदर तुमची भांडी दिसतील. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर मला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा व्हिडिओ आवडला असेल तर. आणि अशा पद्धतीने लगेच आपल्याला साध्या पाण्यामध्ये भांडं धुवून घ्यायचं आहे, म्हणजे वातावरणाचा हवेचा त्यावर परिणाम होणार नाही आणि भांडं जे आहे आपलं ते लख्ख आधी छान असं मस्त राहील.
हे भांडे जे आहे तुम्ही वाळून झाल्यानंतर तुम्हाला हे भांडे जे आहे ते प्लास्टिकच्या कॅरी बॅगमध्ये किंवा कुठल्याही पिशवीमध्ये तुम्हाला भरून ठेवायचे आहे. जेव्हा तुम्ही वापराल तेव्हा हे भांडे काढल्यानंतर अगदी जसे आहे तसे तुम्हाला दिसणार आहे. त्यासाठी ह्या भांड्यांना हवा वगैरे लागू द्यायची नाही आहे. म्हणजे हे जे भांडे आहे हवा पाण्याच्या संपर्कात जर आले नाही तर ते भांडे अगदी जसेच्या तसेच राहतात. तुम्ही बघू शकता काहीही नाही, मी फक्त आणि फक्त हे पाणी घालत आहे त्यावर आणि त्या ठिकाणी लगेच असं सुंदर असे क्लीन भांडं होत आहे. आपलं कळशी असू द्या, देवाचे भांडे असू द्या, स्पेशली देवाचे भांडेच आपल्याकडे जास्त करून ह्या वापरण्यासाठी असतात, पण ते घासण्याचा आपल्याला अगदी त्रास होतो. त्यासाठी या जादूच्या पाण्याचा तुम्ही नक्की वापर करा, तुम्हाला नक्की फायदा होईल. आणि अशा पद्धतीने थोडेसे सुकवून घ्यायचे आहे. ऊन असेल तुमच्याकडे तर उन्हामध्ये तुम्ही सुकवून घ्या. आणि एवढे छान हे भांडे आपल्याला व्यवस्थित कॅरी बॅगमध्ये जर तुम्ही रॅप करून ठेवले तर नक्कीच तुम्हाला पुढच्या वेळी भांडी घासायची गरज येणार नाही आणि जास्त त्रास करून भांडे घासायची गरज आपल्याला आता लागणार नाही. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.